कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुणे माणगाव दिघी रस्त्यांचे काम चालू असताना माणगाव शहरातील मोरबा रोडवरील अतिक्रमणे तोडण्यात आली होती. मात्र 1.5 वर्षांपूर्वी या दुकानदाराने पुन्हा आपली दुकाने मोरबा रोड लगत लावली होती. ती दुकाने आज 5 फेब्रुवारी रोजी जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आली आहेत. माणगाव शहरात अनधिकृत आणि बेकायदेशीर बांधकामे करून महामार्ग तसेच अंतर्गत रस्त्यांवरती अतिक्रमणे करण्यात आली होती. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडीचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत होता. याची दखल घेऊन नगरपंचायतचे मुख्य अधिकारी संतोष माळी यांच्या आदेशानुसार मोरबा रोड मार्गावरील सर्व अतिक्रमणे दिनांक 5 फेब्रुवारी रोजी जेसीबी फिरवून हटवण्यात आली आहेत. त्यामुळे या मोरबा रस्त्याने मोकळा श्वास घेतलेला आहे. माणगावातील उर्वरित सर्व अतिक्रमणे टप्प्याटप्प्याने हटवण्यात येतील असा इशारा संतोष माळी यांनी दिला आहे.
आपण आता सध्या मोरबा रोडला उभे आहोत. मोरबा रोडवरती साधारणतः 1.5 वर्षापूर्वी ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 साली इथे साधारणतः 28 ते 30 अशा स्टॉल उभे करण्यात आले होते दिवाळीच्या काळामध्ये. तर त्यांना आपण वारंवार नोटिसा दिल्या होत्या, सूचनाही दिल्या होत्या, आवाहनही केलं होतं, परंतु त्यांनी आपल्या आवाहनाला काही प्रतिसाद दिला नाही, सूचनेकडे दुर्लक्ष केलं. मग नाईलाजाने आपण जबरदस्तीने आज ही सर्व अतिक्रमणं काढून टाकत आहोत. तसेच आपण माणगावमध्ये जे जे सरकारी जागांवरती अतिक्रमण आहेत त्या सर्वांना नोटिसा दिलेल्या आहेत. माणगावमध्ये ट्रॅफिक जामची समस्या खूप जटिल झालेली आहे. वाहतूक कोंडी शनिवार रविवारी पण असते आणि दररोज पण असते. मग आपण जिथे जिथे सरकारी जागांवरती अतिक्रमण आहे तर ती सर्व अतिक्रमणं नोटीस देऊन काढत आहोत.